शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव, तेही पटापट. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांसाठी एकदा ताजी बातमी दाखवतो, त्यानंतर कापसाचे बाजारभाव सांगतो. सद्यस्थितीला शेतकऱ्यांसाठी कोणी काय मागणी केलेली आहे ते आपण बघूया एकदा बातमीच्या स्वरूपात. मित्रांनो, किमान हमी भावाचा कायदा त्वरित मंजूर करावा, राजू शेट्टी. व्यापारी धोरणापुढे व व्यवस्थेपुढे शेतकऱ्याचे शोषण सुरूच आहे. आज देशभरातील शेतकरी हमीभावापेक्षा कमी दराने सोयाबीन, कापूस, हरभरा, तूर, मका, भात विकू लागला आहे. यामुळे केंद्र सरकारने तातडीने किमान हमीभावाचा कायदा मंजूर करावा, अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी एम एस पी गॅरंटी मोर्चाच्या वतीने दिल्ली येथील झालेल्या पत्रकार परिषदेत केली. प्रयागराज येथे नुकत्याच झालेल्या कुंभमेळ्यात देशातील शेतकरी संघटनाच्या वतीने किमान हमीभाव कायदा मंजूर करण्याची सरकारला सद्बुद्धी यावी याकरता शंकराचार्य स्वामी अग्निवेशनंदी यांनी गंगा, यमुना आणि सरस्वती या नद्यांच्या संगमावर कुंभस्नान केले. देशाची अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी शेती व्यवसायाला चालना देण्याची गरज असून जर देशातील शेतकऱ्यांकडून किमान हमीभावाने शेतीमाल खरेदी होणार नाही तोपर्यंत देशातील शेती व्यवसाय आमूलाग्र बदल दिसणार नाही. वर्षानुवर्षे रस्त्यावरची लढाई लढत असताना केंद्र सरकारला शेतकऱ्यांच्या धोरणाबाबत पाझर फुटेना. र सध्याचे सरकार हे देवदेवतेच्या सत्तेवर चालणारे सरकार आहे, असे वेगवेगळे मतमतांतरे आहे. वळूया कापूस भावाकडे. खाजगी बाजार परभणी सात हजार चारशे एकवीस रुपये जास्तीत जास्त, पांढरकवडा यवतमाळ सात हजार पन्नास रुपये जास्तीत जास्त, त्याच्यानंतर बीड सात हजार एकशे पंचवीस रुपये जास्तीत जास्त, अमरावती सात हजार तीनशे पन्नास रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर सावनेर सहा हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर किनवट सात हजार रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर पुढील बाजार समिती भद्रावती सात हजार रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर पुढील बाजार समिती समुद्रपूर सात हजार एकशे पन्नास रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर उमरेड सात हजार तीस रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर देऊळगाव राजा सात हजार तीनशे तीस वीस रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर काटोल सहा हजार नऊशे पन्नास रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर भिवापूर सात हजार पन्नास रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर हिंगणघाट सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर वर्धा सात हजार एकशे सत्तर रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर यावल सहा हजार आठशे साठ रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर सिंदी सेलू सात हजार दोनशे पंचावन्न रुपये जास्तीत जास्त. धन्यवाद.